पाच ऑगस्ट रोजी बालाजी फैल येथे काही लोक लपून जुगार हा खेळ खेळत असल्याची माहिती शेगाव पोलीस स्टेशन आणि डी बी पथक शेगाव यांना मिळाली असता पी एस I Ingole यांच्या नेतृत्वात शेगाव येथील पथकाने बालाजी फैलमध्ये धाड टाकली असता तेथे अशोक जानकर, रवींद्र साळुंके, धर्मराज देवकते, सुभाष डांबे, गणेश धागे, किशोर कदम, पंजाब पल्हाडे असे एकूण सात लोक जुगार खेळताना आढळून आले. त्यामुळे पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडून पोलीस पथकाने त्यांच्याजवळून चौदा हजार नऊशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करत जुगार विरोधी कायद्याअंतर्गत कारवाई केली. शहरामध्ये अनेक ठिकाणी अशाच प्रकारे काही घरांमध्ये अवैध प्रकारे जुगार आणि वरलीचा खेळ सुरू असल्याची चर्चा आहे, परंतु पक्क्या माहितीच्या अभावी ते वाचत आहेत. त्या लोकांवर सुद्धा पोलिसांची करडी नजर आहे असे पोलीस प्रशासनाने सांगितले. पुढील तपास पी एस I Ingole आणि पथक करीत आहेत. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, शेगाव.